तर नमस्कार मित्रांनो, Abhi More Vlogs या आपल्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत स्वागत स्वागत. आज आपण जाणार आहोत रायगडमधील मंगळगड म्हणजेच कांगोरी गडावर. महाडमधील पिंपळवाडी गावातून सकाळी आठ वाजता गड चढायला सुरुवात केली. गावापासून जवळच गडावर जाण्यासाठी कमानी देखील दिसते. पोलादपूरमधील सडे गावातून देखील गडावर जाऊ शकतो, पण सामान जास्त असल्यामुळे आणि वाट देखील चांगली असल्यामुळे पिंपळवाडी गावातून जाण्याचा निर्णय घेतला. ह्या प्रवासामध्ये आपल्यासोबत आज राहुल सुद्धा आहे. वाटेतील नजरेस पडणारा निसर्ग आणि पक्ष्यांचा किलबिलाट मन प्रसन्न करून टाकणारा होता. त्यातच पहाटेची किरण आणि गुलाबी थंडी यांचा संगम अंगाला जाणवत होता. थोडं पुढे गेल्यावर गडाचं दर्शन झालं. गडाची भव्यता पाहून गडावर जाण्याची उत्सुकता अगदी शिगेला पोहोचली होती. गडापर्यंत पोहोचण्यासाठी सुरुवातीला आपल्याला कच्चा रस्ता लागतो आणि आपण गाडी घेऊन देखील जाऊ शकतो. गडाच्या अर्ध्या रस्त्यापर्यंत गाडीने प्रवास करू शकतो. ठरल्याप्रमाणे मावळ्यांनी आपलं सामान घेतलं आणि गड चढण्यास सुरुवात केली. कच्चा रस्ता थोडकाच राहिला होता आणि आता खरी कसरत सुरू होणार होती. दिशा दर्शवणारी ही पहिली पाटी. इथून पुढे पायवाट आणि उभा खडा सर करायचा होता. जवळपास पहिला चढ सर केल्यानंतर राहुलने खूप महत्वाचं काम केलं होतं. हे आहे पिंपळवाडी गाव, जिथून आपल्या गडासाठीचा प्रवास सुरू झाला होता. आणि हा गावामधून दिसणारा डोंगर, अगदी बरोबर या डोंगराला विळखा घालून अर्धा पाऊण तासानंतर मागे आल्यावर एक चढ चढल्यानंतर आपल्याला कांगोरी गडाचं दर्शन मिळतं. काही अंतरानंतर पुढे गेल्यावर माचीवर आम्ही थोडं थांबलो आणि डोळे भरून सह्याद्रीची टेहाळणी केली. सुमारे एक ते दीड तासाचा चढ आणि खडतर प्रवासानंतर आपण पोहोचलो कांगोरी गडाच्या म्हणजेच मंगळगडाच्या महाद्वाराजवळ. महाद्वाराजवळ जाणारी वाट निसरडी झाली होती. बहुधा वाटेतील पायऱ्यांचे दगड कोसळून जाऊन ही वाट निसरडी झालेली आपल्याला पाहायला मिळाली.
महाद्वारातून प्रवेश केल्यानंतर गडावर येताच आपल्याला गडाचा नकाशा असलेला बोर्ड पाहायला मिळतो. त्याच्या बाजूस बालेकिल्ला आणि अगदी समोरच कांगोरी देवीच्या मंदिरात जाण्यासाठी वाट पाहायला मिळते. बालेकिल्ल्याच्या वाटेस आडोशाला जाऊन थोडा विसावा घ्यायचं ठरलं. समोर उत्तुंग सह्याद्री, आकाशाला भिडणारा भगवा यांचं दर्शन झालं आणि तिथेच थांबायचं ठरलं. इतका सर्व नित्यक्रम झाल्यानंतर पोटाची भूक आधी भागून घेतली. त्यानंतर गडावर सात पाण्याचे टाके आहेत. त्यातील पिण्याच्या योग्य असलेल्या पाण्याच्या टाक्यावर आम्ही पोहोचलो. गडावर येणारे सर्वच पिण्यासाठी, जेवणासाठी बहुतांश याच पाण्याचा वापर करतात. बरं, मनाचा थकवा तर गेला, पण शरीराच्या थकव्याचं काय? तो दूर करण्यासाठी आम्ही दोघांनी मस्त सह्याद्रीच्या कुशीत छान अशी एक झोप काढली. ऊन थोडं मावळल्यानंतर आपण कांगोरी गडावरील कांगोरी देवीच्या मंदिराकडे निघालो. चोर वाट, पाण्याचे टाके आणि वाटेत आपल्याला अनेक ऐतिहासिक वास्तूंचं अवशेष पाहायला मिळाले. मंदिराच्या समोरच पाण्याचे दोन टाके पाहायला मिळतात. या टाक्यांमध्ये पायऱ्या पाहायला मिळतात, त्यामुळे त्यात एक डिझाईन तयार झालेलं दिसतं. आज गडावर कोण बरं आलंय हे लपून पाहणारं एक छोटंसं कुटुंब देखील आम्हाला पाहायला मिळालं. कांगोरी गडावरील कांगोरी देवी हे जागृत देवस्थान मानलं जातं. पायऱ्या चढून वर येताच मंदिराच्या गाभाऱ्याच्या अगदी बाहेर देवी देवतांच्या खंडित मूर्त्या पाहायला मिळाल्या, ज्याच्या येथील गावकऱ्यांनी तसंच गडकोट संवर्धन करणाऱ्या संस्था असतील, मावळा प्रतिष्ठान असेल, यांनी अगदी उत्तमरित्या संगोपन केलेलं पाहायला मिळालं. कांगोरी देवीचं दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झालं. मंदिराच्या गाभाऱ्यात असलेल्या छोट्याशा खिडकीतून बाहेर डोकावताच आपल्याला सुंदर आणि उत्तुंग अशा सह्याद्रीचं दर्शन घडलं.
लगेचच गडावर मशाल महोत्सवाची लगबग सुरू झाली. राहुलने सह्याद्रीला आपल्याजवळ खेचल्यानंतर आम्ही निवांत चहाचा आस्वाद घेतला. नेत्रदीपक अशा मशाल महोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली. आपल्या व्लॉगच्या दुसऱ्या भागात तुम्हाला ती तयारी नक्की पाहायला मिळेल. पण त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर Abhi More Vlogs आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.